तर चला, आपण आता चपात्या बनवून घेऊ. आपण इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तवा आता आपण गॅस पेटवू. तर आपण गॅस पेटवला, आता आपण चपात्या करून घेऊ. तर इथे मी रात्रीच वडे तळले होते आणि त्याच्यातलंच पीठ उरलं, तर मग आता मी ते त्याचे भजे किंवा वडे करून घेईल. तर तेच तेल घेतलं मी लावायला. आणि इथे बघा, मला काही जास्त चपात्या बनवायच्या नाही, 2-3 बनवायच्या, एवढंच पीठ मळलेलं आहे. आता मी चपात्या बनवायला घेते. <coughs> सॉरी. नैवेद्याला पहिले एक बनवते, पण मी ते खरकटं तेल नाही वापरणार, तर त्याला मी किटलीतून तेल घेते दुसरं. आणि बघा अशी छान अशी मी 4 घडीची चपाती करत आहे, तुम्हाला दिसत असेल. मी बघा आता असं एवढी लाटून घेतली. आता याच्यावरती आपण तेल टाकून घेऊ. तर मी डायरेक्ट आता पळीने तेल टाकते बघा, कारण ते तेल मी घेतलंय प्लेटीत, पण हे रात्रीचं खरकटे तेल आहे, तर ते बाकीच्या चपात्यांना काही नाही होत, पण असं नैवेद्याला नको म्हणून. आणि आता बघा मी तेल टाकून पीठ टाकलं आणि आता परत अशी फोल्ड करून घ्यायची, परत तेल टाकायचं, पूर्ण फिरून घ्यायचं तेल असं आणि पीठ टाकून घ्यायचं, परत दुमडून घ्यायची अशी. आणि आता आपण गॅस थोडा स्लोच ठेवू, कारण आपली अजून चपाती लाटून झाली नाही. मग असा उंडा करायचा. हे बघा, बघू शकता 4 पदरी चपाती आता आपण लाटून घेऊ. छान अशी गोल भरभरीत लाटून घ्यायची, जास्त पातळ नाही लाटायची, मग चपाती कडक होते आणि जाडही नाही ठेवायची, नाही तर मग चपाती खायला टेस्ट नाही लागत. जाड, एकदम जाड बी नाही, पातळ बी नाही, मीडियम चपाती लाटायची. तर मी टाकलेला आहे चपातीचा व्हिडिओ. तर बघा अशी लाटून घ्यायची, पलटी करून घ्यायची. लागलं तर पिठाचा थोडासा हात घ्यायचा, पण शक्यतो जास्त पीठ नाही वापरायचं, कारण पिठाने पण जास्त पीठ लावलं ना तुम्ही तर चपाती कडक होते, म्हणून कमीत कमी पीठ लावायचं. आता मला इथे ना अशी गरगर चपाती लाटता येत नाही, का तर माझा ना किचनवरती जास्त स्पेस नाही आहे, त्यामुळे मला असं सारखी चपाती उचलावी लागते, कारण इकडे गॅस आहे, इकडे बोटं लागू शकतात नाही का, म्हणून.
आता आपण त्याच पळीने तेल सोडून घेऊ किंवा उलातणीने सोडलं तरी चालेल, पण मी पळीने थोडंसं सोडून घेते. आणि आता आपला तवा तापलेला आहे, आपण चपाती टाकून घेऊ. बघा, छान अशी गोल गरगरीत चपाती मी रेडी केली. आणि आता आपण छान अशी एका बाजूने भाजून देऊ, तोपर्यंत दुसरी चपातीचा उंडा करून घेऊ. म्हणजे चपाती छान भाजेल तोपर्यंत. आणि हे म्हणजे नाही का तेल लावायला पण छान एका बाजूने छान भाजून घ्यायची. आता परत मी उंडा केला, पिठात बुडवून घेतला आणि असा लाटून घेतला. आता काय याला मी लावू शकते आता ते तेल. आता एक चपाती माझी झाली, पलटी केली मी. आता आपण हे तेल लावू, खायला काही होत नाही. आता मी पूर्ण चपातीला तेल लावून घेतलं, पीठ टाकलं, परत फोल्ड केली आणि परत तेल लावलं, परत पीठ टाकलं, परत फोल्ड केली आणि उंडा केला. मला काही जास्त नाही करायच्या, 3च चपात्या होणार आहेत माझ्या इथे. आता ही चपाती आपण लाटून घेऊ, तोपर्यंत ती चपाती एका बाजूने आपण पलटी करून घेतली आणि दुसऱ्या बाजूने सेकेपर्यंत आपली ही चपाती लाटून होते. फक्त कडा लाटायच्या जास्त, मध्ये नाही जास्त लाटायची. कडेने चपाती लाटली ना की चपाती छान फुगते आणि नरम होते. आता आपण परत पलटी करू आणि याच्यावरती आपण तेल लावून घेऊ. तर आता मी तेल याच्यातलं घेते लावायला किटलीमधलं. तर बघू शकता मी आणि माझी चपाती किती टम फुगली बघू शकता, खूप टम फुगली. आता एका साईडने तेल लावलं, आता मी दुसऱ्या साईडने पलटी करून परत किटलीतूनच तेल लावणार आहे त्या चपातीला. मला नैवेद्य दाखवायचा म्हणून. आणि माझा उपवास असला की मी नैवेद्य दाखवते, मुलाचा माझा असला की. आता बघा ही पण चपाती माझी लाटून झाली. आता आपण ही चपाती पलटी करू आणि याला परत तेल लावून घेऊ. बघू शकता मी पळीने याच्यावर उलातणीवर तेल घेतलं आणि असं फिरवून घेतलं. आता ही चपाती छान अशी आपण भाजून घेऊ. आणि सुगंध तर इतका छान सुटतो ना चपातीला तेल लावल्यानंतर, एवढी भारी लागते चहा चपाती सोबत. चहा बरोबर तर ही चपाती खूपच छान लागते, अप्रतिम. तर नक्की अशी बनवा. बनवतच असतील माझ्या बहिणी, काही काही बहिणी नसतील बनवत, काही काही बहिणी बनवत असतील. तर बघा आता मी ही चपाती फोल्ड करून घेते. सगळी अशी भाजायची चांगली आणि मग अशी फोल्ड करायची. फोल्ड करून सगळी चपाती अशी दाबून भाजायची.
कुठं भाजली नसेल ती अशी दाबून भाजून घ्यायची. तर बघा छान अशी माझी चपाती रेडी आहे. तर मी इथंच ठेवते वरती टोपावर आणि गॅस स्लो करून आता दुसरी चपाती टाकून घेते. आता अशाच आपण तिन्ही चपात्या भाजून घेऊ. दुसरी चपाती मी पलटी करून घेतली, आता तिसरी चपाती लाटून घेते. बघा दुसरी चपाती माझी खूप छान अशी फुगत आहे आणि चपात्या फुगल्या की खूप भारी वाटतं चपात्या करायला. मला तरी खाण्यापेक्षा फुगली ना तर मला ते बनवायला खूप भारी वाटतं. आता आपण असं तेल लावून घेऊ, उंडा करून घेऊ. आता आपली ही चपाती आपण पलटी करून घेऊ. बघा छान अशी फुगलेली चपाती माझी, बघू शकता तुम्ही. आता तिसरी अशीच लाटून घेऊ आपण. आता आपण तेल लावून घेऊ आणि तिसरी चपाती पण आहे माझी लाटून झाली. आता याच्यात माझ्याकडून कलथा गेला त्यामुळे ती फाटली. आता असू दे, काही नाही. बघा दुसरी चपाती रेडी झाली आणि आता तिसरी चपाती आपण भाजून घेऊ. तर आता माझ्या चपात्या झाल्या. आता आपण थोडंसं पीठ राहिलं ते पण हे करून घेऊ बारीक. आता ही चपाती आपण पलटी करून घेऊ. बघा ही पण छान फुगली. आता आपण याला तेल लावून घेऊ. आता आपण घडी करून घेऊ.
आता मी याची तयारी करून घेते. डाळ फोडणीला घालून घेते आणि भुर्जीची तयारी, कांदा टोमॅटो कापून ठेवते. तर मुलगा कामावरून आला की मग तो पनीर घेऊन येईल, तोपर्यंत बाकीचं मी आवरून घेते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. मी आता डाळ फोडणीला घालून घेते. तर बघा, छोटी बनवलेली ती पण आपण असं तेल सोडून घेऊ. छान अशी पुरीसारखी बनेल. तीन बनवावं नाही म्हणून मी थोडंसं पीठ ठेवलं आणि ते अशी बनवली. बघा, छान अशी पुरीसारखी ती फुगेल. मी जास्त तेल नाही टाकलं त्यामुळे नाही फुगली असं. तर बघा, छान अशी मी बारकी पण भाजून घेतली. आता आपण डाळीची तयारी. तर बघा, इथे मी तवा उतरून घेतला आणि टोप तापत ठेवला. आता मी याच्यात ना एक पळी तेल टाकून घेते, थोडंसं वरती टाकते. आता तेल टाकलं की आपण जिरे, मोहरी, जिरं टाकून घेऊ. आता बघा, इथे मी जिरी, मोहरी आणि हळद आणि इथे लसूण कापून घेतला आहे पोळपाटावरती. इथं कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि मीठ आणि थोडी लाल पावडर पण टाकणार आहे मी. तर आपलं आता तेल तापलं आहे, आपण सगळ्यात पहिलं मोहरी म्हणजेच राई टाकून घेऊ. राई तडतडली की आपण इथे मी डाळ अशी कुकरमध्येच घोटून घेतली, बघू शकता. आणि आता राई तडतडली की आपण जिरं टाकू. तर बघा, एवढंच जिरं. तर राई तडतडते आपली, तर मी आता जिरं टाकून घेते. आता टाकू आपण कढीपत्ता, लगेचच लसूण टाकू आणि आता टाकू मिरची. आता मिक्स करून घेऊ. आता बघा, मी एवढं मीठ टाकते डाळीला. आता छान असं हे आपण लसूण छान असं लाल होईपर्यंत आणि मिरची छान अशी तेलात फ्राय करून घेऊ. आता टाकू आपण थोडीशी कोथिंबीर, वरतून पण टाकायची आपल्याला, पण याच्यात पण फोडणीमध्ये पण टाकायची. आणि लगेचच मिरची पावडर थोडी टाकायची, जास्त नाही टाकणार मी, थोडीच टाकणार आहे. हे बघा, एकदम थोडीशी किंचितशी. आणि आता हे मिक्स करून आता धना पावडर पण टाकू आपण, मी काढून घेते धना पावडर.
एवढीशी धना पावडर टाकते. आणि आता आपण हळद टाकून लगेच डाळ टाकून घेऊ. थोडीशी कमी वाटली म्हणून अजून हळद टाकते. आणि आता आपण मिक्स करून घेऊ. छान अशी घट्ट डाळ बनवते. तीनच माणसासाठी बनवायचे मला. मी एकदम थोडंसं पाणी टाकणार आहे. बघू शकता, एवढंच पाणी टाकणार आहे मी. आता मिक्स करून घेऊ आणि उकळी आल्यावर आपण परत त्याच्यात कोथिंबीर टाकू. तर डाळ उकळते तोपर्यंत आपण एवढे 4 कांदे कापून घेऊ भुर्जीसाठी आणि एक दीड टोमॅटो. तर चला आपण कांदे कापून घेऊ. उकळी आली की आपण कोथिंबीर टाकू. तर बघा आपल्या डाळीला उकळी आली. आता आपण आहे ना कोथिंबीर टाकून घेऊ छान अशी वरतून आणि थोडीशी उकळून देऊ. आता इथे मी 4 कांदे कापून घेतले, त्याला धुवून घेऊ आपण. साल काढून घेतले, बघू शकता. आता मी इथे कांदे धुवून घेतले, आता हे चिरून घेते आणि डाळीचा गॅस आपण बंद करू. तर बघा आता इथं आपण कढई तापत ठेवूया आणि कांदा फ्राय करून घेऊया पनीर भुर्जीला. तोपर्यंत टोमॅटो कापून घेऊया. तर आता आपण भुर्जीसाठी इथे थोडंसं जिरं टाकायचं, हळद, थोडा धना जिरा पावडर, किचन किंग टाकायचं टाकू शकता. इथे मी कांदे कापून घेतलेत 4, 2 टोमॅटो घेतलेत आणि लसूण थोडासा आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडी टाकली तर लाल पावडर आणि मीठ. तर आता आपली कढई तापली असेल, आपण तेल टाकून घेऊ थोडंसं. तेल तापतंय तोपर्यंत मी टोमॅटो कापते. आता तेल तापले, आपण थोडंसं जिरं टाकून घेऊ. आता आपलं जिरं तडतडलं की लगेच आपण कांदा टाकून घेऊ. बघा कांदा टाकून घेऊ.
आणि कांदा छान असा गोल्डन कलर होईपर्यंत आपण तेलावरती फ्राय करून घेऊ. आता याला आपण मिक्स करून घेऊ आणि छान असा गोल्डन होईपर्यंत फ्राय करू. तर कांद्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे आपला, बघू शकता, हे बघा. आणि आता आपण थोडासा कांदा साईडला करू, त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल टाकलं की लगेच आपण थोडासा लसूण मी कापून ठेवलेला तो टाकू आणि मिरची टाकून घेऊ. तर आता मिरची आणि लसूण आपण तेलात छान फ्राय करून घेऊ. तर मिरची लसूण तेलात फ्राय झाला, आता आपण मिक्स करू कांद्यामध्ये. आता आपण थोडंसं मीठ टाकू, म्हणजे कांदा अजून छान असा मऊ होईल आणि टोमॅटोही त्याच्याबरोबर मऊ होईल. तर एवढंसं मीठ टाकते मी. आता मिक्स करून घेऊ आणि टोमॅटो टाकू. आता इथे मी थोडीशी मिरची पावडर टाकते. आणि हळद, थोडीशी धना जिरा पावडर आणि मिक्स करून घेऊ. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. आणि मिक्स करून घेऊ. आता छान असा टोमॅटो याच्या कांद्यामध्ये आणि ह्या मसाल्यामध्ये छान असा फ्राय करून घेऊ आपण. आणि आता मीठ टाकून घेऊ. तर बघा, एवढं मीठ टाकलं मी, पहिलं थोडंसं टाकलं होतं.
आणि मिक्स करून घेऊ आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. तर लाईट गेली आणि मला पनीर भुर्जी दाखवायची होती, तर अर्धीच राहून गेली. तर मी पनीर भुर्जी पूर्ण झाल्यानंतरला तुम्हाला नक्की दाखवेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पनीर भुर्जीची मी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच टाकेन. त्यामुळं काही लाईटीमुळे माझा थोडासा प्रॉब्लेम झाला, तर चार्जिंगवरची लाईट चालू आहे पण त्याचा काय उजेड पडत नाही. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.